Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
विट्यात थिरकली चिमुकली. Doctor D Y Patil public स्कूलमध्ये रंगला वार्षिक स्नेहसंमेलन व बक्षीस वितरण सोहळा. तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथम सोन्याचे शंभर टक्के B I S nine one six hallmarked jewellery showroom, H U I D प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता ओम ज्वेलर्स, सराफ पेठ, बँक ऑफ महाराष्ट्र समोर विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे. विरासत कलर्स ऑफ इंडिया हा कार्यक्रम अतिशय दिमाखदार, शिस्तबद्ध आणि जल्लोषपूर्ण वातावरणामध्ये संपन्न झाला. यामध्ये विद्यार्थी, पालक आणि शिक्षक यांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला. हा दिवस सर्वांसाठी संस्मरणीय ठरला आणि विद्यार्थ्यांच्या कलागुणांना व्यासपीठ मिळालं. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून पोलीस उपनिरीक्षक विशाल येळेकर, विटा पोलीस स्टेशन विटा हे उपस्थित होते. तसेच खानापूर पंचायत समिती विटा इथं विषय तज्ज्ञ म्हणून कार्यरत असणारे राजेंद्र जंगम यांचे प्रमुख संस्थेचे अध्यक्ष प्रकाश खंदारे व सचिव प्रदीप कुमार खंदारे, ट्रस्टी मारुतीराव गायकवाड, श्रीमती रुक्मिणी खंदारे तसेच प्राचार्य सौ अरुणा जावडे आदी मान्यवर उपस्थित होते. विद्यार्थ्यांनी नृत्य, समूहगायन, प्रासंगिक नृत्य, नाटिका, तांडव नृत्य, मुखनाट्य, पारंपरिक नृत्य, लोकनृत्य अशा विविध कला प्रकारांचं अत्यंत आकर्षक व उत्तम सादरीकरण केलं. सजलेला रंगमंच, देखणी नेपथ्य रचना आणि आकर्षक वेशभूषेमुळे सादरीकरणांना विशेष उठाव प्राप्त झाला. या कार्यक्रमासाठी अशोक चव्हाण, संजय सकटे, पवन होनवार यांचं मार्गदर्शन लाभलं. कार्यक्रमाचं निवेदन संजय सकटे व सौ मयुरी सावंत यांनी केलं. तसेच शाळेच्या अकॅडमिक हेड सौ पूनम कोरडे यांनी आभार व्यक्त केले. तसेच सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांच्या सहकार्यानं व टीम वर्कमुळे कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला. नवीन इमारतीच्या परिसरामध्ये कार्यक्रम अतिशय उठावदार आणि शिस्तबद्ध झाल्यानं पालकांनी समाधान व्यक्त केलं. बहुसंख्येनं पालक वर्गाची उपस्थिती होती. सर्व पालकांनी विद्यार्थ्यांच्या आणि शाळेचं भरभरून कौतुक केलं.
Moon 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 colour white white background night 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 colour black. கொலவெறி கொலவெறி.
खुशियों की बारात है, पैसों की बरसात है, खुशी माया ममता गुलाल उधळू, माया ममता गुलाल उधळू, भावभक्तीची फुलं. रूपं देववरिष्ठं वरस्मितवदनम् वज्रदन्तधर रक्षाकवचम्.
शोर नहीं करते, सीधा शिकार करते हैं.
छत्रपती संभाजी महाराज की.
ఆ కుర్చీని మడతపెట్టి, ఆ కుర్చీని మడత.
மூணு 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 colour white white background night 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 colour black.
ऊंची है दरिया है तंग, तकदीर है पर हिम्मत है संग, पाँव पे छाले हैं, सांसें बुलंद, करने चली हूँ आजादी की जंग. बेखौफ आजाद जीना मुझे, बेखौफ आजाद रहना मुझे, बेखौफ आजाद जीना मुझे, बेखौफ आजाद रहना मुझे.
वही शून्य है वही इकाई, वही शून्य है वही इकाई, वही शून्य है वही इकाई, जिसके भीतर बसा शिवाय.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.